नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण पंढरपूरमध्ये मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. आता पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आत तरी जाता येत नाही, आपण बाहेरनं दर्शन घेणार आहे. पांडुरंगाच्या मंदिरात काम चालू असल्यामुळं नामदेव पायरीपाशीच आपण दर्शन घेत आहोत. हे आपलं पंढरपुरातलं मंदिर. नमस्कार मित्रांनो, आपण मंदिराच्या परिसरामध्ये तुम्ही गर्दी बघू शकता. गर्दी वगैरे खूप छान आहे, परिसर पण खूप छान आहे मंदिराचा. आपण आपलं आत्ता नामदेव पायरीपाशी दर्शन झालेलं आहे. मग आता आपण चाललो आहे. आपण हा आत्ता गणपतीचा शिक्का घेतला आहे. कागदपत्रांचं काम होतं, ते आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आता आपण चाललो आहे आपल्या घरी. पंढरीची द्वादशीची वारी बघत बघत आपण आपल्या घरी जाणार आहोत. आत्ता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललेलो आहे बाळूमामाच्या गावाला. आपली इथं गाडी आली आहे. बाळूमामाच्या गावावरून आम्ही जाणार आहे.
You said never let me go.
आता आम्ही निघालेलो आहे पंढरपूरवरून. आता चाललो आहे मंगळवेढ्याच्या मंदिरात. मंगळवेढ्याचं दर्शन घेऊन, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग आम्ही निघणार आहे. अंगणामध्ये एक आपल्याला कारंजा बघायला मिळत आहे. कारंजानंतर इथं हे दोन दीपक स्तंभ, तुळशी वृंदावन आणि गेटपाशी गेल्यावर इथं आपल्याला दोन. मित्रांनो, आता आपण मंगळवेढ्यामध्ये गणपती मंदिरामध्ये आलेलो आहे. आता आपण हे मंदिर मंगळवेढ्याचं मार्बलचं हे नवीन झालेलं आहे मंदिर. आपण हे मंदिर बघणार आहोत. इथं आपण जाताना आपल्याला गजराज बघायला मिळत. मंगळवेढ्याच्या मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहेत. आतमध्ये 90 खांबावर मूषकराज आपल्याला बघायला मिळत आहेत. गणपती मंदिरामध्ये आतल्या ज्या आपल्याला ओऱ्या भेटत आहेत बघायला, त्या ओऱ्यामध्ये 23 ओऱ्या आहेत. 23 ओऱ्यामध्ये सगळे देवी देवता आहेत. तुळजाभवानी, रेणुका माता, विठ्ठल रुक्मिणी, तिरुपती बालाजी, दत्तरूप गजानन महाराज, महालक्ष्मी, खंडोबा, गौतम स्वामी, वाल्मिकी रामायण, पंचमुखी हनुमान असे सगळे इथं देवी देवता आहे. हे जे मंदिर दिसत आहे ह्याला पूर्ण सगळा आकार एका रथासारखा दिलेला आहे. पूर्ण सगळा गणपतीच्या खालच्या बाजूला सगळे गजराज असे हे सगळे दिलेले आहेत. हा रथाचा सगळा हा रथ आहे. वर देवनर्तिका आहेत सगळ्या, 106 देवनर्तिका आहेत. आतमध्ये गणपती कमळावर बसलेला आहे.
आपण गुरुजींशी, गोगले गुरुजींशी भेटलेलो आहे आणि गणपती बाप्पाचं पण दर्शन घेतलेलं आहे. मग आता गणपती बाप्पा दर्शन करून आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानामध्ये आपण आता दर्शन घेतलं आहे. दर्शन घेऊन आपण निघालेलो आहे. आपण मंदिरात दर्शन घेतलेलं आहे. आता आपण निघणार आहोत. आता आपण दर्शन घेऊन झालेलं आहे. आता पुढच्या प्रवासाला आपण निघणार आहोत. पार्किंगच्या परिसरामध्ये आलो आहोत आणि आपली ही गाडी आता काका आपली गाडी पार्किंगमध्ये लावणार आहे. आम्ही तुळजापूरच्या मंदिरापाशी आलेलो आहोत. मंदिराच्या परिसरामध्ये गर्दी खूप असल्यामुळे वाटत नाहीये दर्शन होईल. परिसरामध्ये गर्दी बघू शकता, गर्दी खूप आहे, त्यामुळे आम्ही मुखदर्शन घेत आहोत. सिद्धिविनायक उजव्या सोंड्याचा गणपती आहे. मध्ये आम्ही गर्दी असल्यामुळे आम्ही मुखदर्शन घेऊन चाललेलो आहे. आता गाडी तर पार्किंगमध्ये लावल्यामुळे कुठं काय गाडी सापडत नाही. पार्किंग खूप मोठं असल्यामुळे त्या प्रकारे आमची गाडी सापडली आहे. आमचे ड्रायव्हर काका आम्हाला खास नेण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आता इथं नांदेडमध्ये. नांदेडमध्ये आमचं ही मंदिर तुम्हाला आम्ही दाखवत आहे. हे गौरमधलं आमचं श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. आता आपण आज जाऊन बघणार आहोत की आतला गाभारा वगैरे. आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला नरसिंहाची मूर्ती दिसून येत आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर खूप प्रसन्नता वाटते आणि मनाला शांती मिळते. आज संध्याकाळी इथं अभिषेक होणार आहे. 6, 6:30, 7 वाजता इथं अभिषेक आहे नरसिंहाच्या मूर्तीला. पवमान अभिषेक इथं होणार आहे. 6-7 भटजी येणार आहेत इथं अभिषेकाला आणि आम्ही आमचे सगळे सहकुटुंब, सहपरिवार, आमच्या सगळे फॅमिलीमधले आम्ही सगळे इथं अभिषेक करणार आहोत. दरवर्षी गौरला पवमानाचा अभिषेक झाल्यावर सगळे गावातले माणसं येतात प्रसादाला. खूप मोठ्या उत्सवात कार्यक्रम साजरा होतो. पवमानाचा अभिषेक पूर्ण झालेला आहे. आमच्या नरसिंह मंदिरातल्या आरती चालू आहे सहकुटुंब सहपरिवारामध्ये.
आमचा इथं नरसिंहाचा अभिषेक वगैरे सगळा झालेला आहे. काल संध्याकाळी सगळा कार्यक्रम संपला आहे. आज सकाळी सगळे जेवण वगैरे करून आम्ही निघणार आहोत. आत्ता आता दुपारी आज आम्ही दुपारी सगळेजण निघणार आहोत इथनं पुढच्या प्रवासासाठी. पुढं अजून आमचे ड्रायव्हर काका बोलले आम्हाला की पुढं अजून दोन मंदिर खूप चांगले बघण्यासारखे आहेत, मग तुम्हाला आम्ही ते पण दाखवतो, तुमचं फिरणं पूर्वी होईल, बघणं होईल, सगळं होईल. मग आता आम्हाला ड्रायव्हर काका आमचे काय नवीन दाखवतात आम्ही ते बघणार आहोत आणि आम्ही तुम्हाला पण दाखवणार आहोत. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आम्ही आत्ता गौरमधून माहूरला आलो आहेत. आम्हाला खूप उशीर झाल्यामुळे आम्ही ती जे दोन मंदिर आम्ही बघायला जाणार होतो आम्ही बघायला गेलो नाही. मग डायरेक्ट आम्ही रूमवरच आलो. आता मग सकाळी आम्हाला उठून मंदिरात जायचं आहे अभिषेकसाठी. मग अभिषेक झालं की मग आम्ही 7-7:30 वाजता जाणार आहोत अभिषेकाला. मग ते झालं की मग पुढचा प्रवास डायरेक्ट आमचा पंढरपूरचा आहे. आता मग आम्ही भक्तनिवासमध्ये आहोत इथं. मग ते जेवण वगैरे करायचं आहे आमचं अजून. मग जेवण वगैरे आम्ही जाणार आहे आता इकडं कडेला. तर इथं कुठं तर हॉटेल दिसत नाहीत, पण बघणार आहोत, गाडी वगैरे घेऊन जाणार आहे. मग जेवण वगैरे करून आलं की मग रात्रभर झोप काढायची आणि सकाळी उठून अभिषेकाला वर जायचं, असं नियोजन चालू आहे सगळं. मग भेटूया आपण सकाळी. Good night. भक्तनिवास इकडे आहे आणि आम्हाला जेवणाची सोय बरोबर आमच्या भक्तनिवासच्या समोरच भेटली आहे. खूप छान आहे. आणि आता चाललो आहे जेवायला. बघू आता जेवण वगैरे कसं होईल आमचं. हे 6 वाजले आहेत आणि आम्ही आत्ता निघत आहोत. आता चाललो आहे डायरेक्ट माहूरला वरच्या देवीला. त्याच्या अगोदर कुठं कुठं जायचं ते बघून मग निघणार. या मंदिरापाशी आलो आहे. आता 250 पायऱ्या आहेत सगळ्यांना. आता आम्ही पायऱ्यांवर जाणार आहोत. आपण मंदिरावर आलो आहोत. तुम्ही कमान बघू शकता किती मोठं आहे. श्री महासरस्वती घेऊन बाहेर आलो आहोत. आतमध्ये फोटो काढण्यास अलाउड नाही आहे, त्यामुळे फोटो आम्ही काढला नाही आतमध्ये, व्हिडिओ वगैरे छान आहे. आणि आतमध्ये आमचं दर्शन खूप छान झालं आतमध्ये. आता मंदिर स्वच्छता, मंदिरातली सगळी स्वच्छता चालू आहे. मग आता मंदिर बंद होऊन डायरेक्ट 9 वाजता उघडण्याची वेळ आहे परतची. म्हणून आम्ही लवकर आलो. लवकर इथल्या माणसाने आम्हाला सांगितलं वर जाऊन तुम्ही लवकर दर्शन घ्या, का तर मंदिर बंद होणार आहे. त्यासाठी आम्ही दर्शन घेतलं, बाहेर आलो, खूप छान झालं. आणि बाहेर आता सकाळला बाहेरचा आम्ही नजारा बघणार आहोत. इथला वरून डोंगर वगैरे कसे आहात, कसे आहेत, कसे नाही ते सगळे बघणार आहोत. तुम्ही इथला सगळा नजारा बघू शकता. खूप छान वातावरण आहे आणि इथं खूप माकडं पण आहेत. ते दुसऱ्या पायऱ्याला मी आता मंदिराच्या बॅक साईडला आलो आहे आणि मंदिराची बॅक साईड तुम्ही बघू शकता की सगळी पुतळ्यांनी वगैरे सगळं ह्याचं हे केलं आहे पाठीमागून. आणि मोठं मंदिर पाठीमागं पितळ्याचं आहे आणि अजून इकडं 2-3 मंदिर आहे. मग देवीचे वगैरे आहेत मंदिर इकडे. आपण बघूया कुठले कुठले मंदिरांना आपलं दर्शन वगैरे कसं होते काय होते बघूया सगळं. सया माता मंदिर आता बंद आहे, त्यांनी बंद केलं आहे. डायरेक्ट 9 वाजता उघड. श्री सावित्री, श्री लक्ष्मी, श्री पार्वती हे मंदिर आहे. श्री नारद मुनी, ऋषी शांडिल्य, सयामाय ऋषी, श्री कपिल मुनी, अत्री ऋषी महाराजांचे आश्रम. हर हर महादेव शंभो शिवशंकर. देवी देवतांचं दर्शन घेतलं आहे मी आणि आमचे हे आत्या, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेऊन आणि प्रदक्षिणा वगैरे घेत आहोत मंदिराची. खूप छान वाटलं मंदिरात येऊन, देवी देवतांचं खूप छान दर्शन झालं. आता डायरेक्ट इकडून माहूरला जाणार आहोत. माहूरचं दर्शन घेऊन माहूरची तिकडं आमचा अभिषेक आहे, अभिषेकला मी बसणार आहे. सगळा घाट पूर्ण उतरून खाली आलो आहोत. इथं ओमपाशी फोटो काढले आम्ही सगळ्यांनी मिळून. आम्ही सगळे सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी म्हणून फोटो वगैरे काढले. मग आता चालू आहे दत्त मंदिरात, खाली दत्ताचं मंदिर आहे, मग तिकडे दर्शन घेऊन माहूरला वर जाणार आहोत. आम्हाला भटजींनी टायमिंग दिला आहे 7:30 नाही 8:30 वाजता या म्हणून सांगितलं त्यांनी. मग आम्हाला तिथं 8:30 ते 9पर्यंत आम्हाला तिथं हजर व्हायचं आहे. दत्तांचं महाराजांचं दर्शन घेणार आहोत. आता चाललो आहे पायऱ्यावरून वर, 250 पायऱ्या आहेत सगळ्या मिळून. मग इकडून गाडीचा वाट आहे असं जायला इकडून, पण ते काका म्हणले आम्हाला की गाड्यावर जात नाहीत. मग आम्ही पायऱ्या चढून वर चाललो आहे सगळ्या म्हणून 250 पायऱ्या आहेत वर. मंदिरापाशी आलेलो आहोत आणि हे जे पाठीमागं जे मंदिर दिसत आहे ते दत्ताचं मंदिर आहे. इथनं कमान आहे, मध्ये प्रवेश केलेला आहे मंदिरामध्ये. आता दत्त महाराजांचं दर्शन घेणार आहोत. आतमध्ये मोबाईलची परवानगी नाही आहे, व आपण व्हिडिओ करता येत असो, परवानगी भेटली तर आपण व्हिडिओ नक्की काढूया. मी गोरख महाराजांचं दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत आणि आमचं दर्शन खूप छान झालं. आतमध्ये एक 10 मिनिटाचं दर्शन झालं. आज वाटलं नव्हतं इतकं लवकर दर्शन होईल. खूप गर्दी पण होती, पण खूप लवकरात लवकर. इथनं आता आम्ही माहूरगडाला जाणार आहोत. माहूरगडाच्या पायऱ्या 250 पायऱ्या आहेत. मग आता आम्ही तिकडं जाऊन दर्शन घेणार आहोत. आमचा तिकडं अभिषेक आहे, त्यामुळं आम्हाला इथनं लवकरात लवकर निघायचं आहे. आता 7:30 वाजून गेले आहेत, त्यामुळं आम्हाला जेवढं लवकर होईल तेवढं आम्हाला लवकर इथनं निघायचं आहे. ते आमची आत्ता पूजा झाली, पूजा खूप छान झाली आणि गुरुजींनी आमची पूजा वगैरे खूप आमच्याकडनं खूप छान करून घेतली रेणुका मातेची. आणि गुरुजी आत्ता आमच्या तिकडं आहेत. आत्ताच मी पूजा करून बाहेर वगैरे अभिषेक वगैरे सगळं करून बाहेर आलो आहे.
आणि वरचा अभिषेक वगैरे सगळी पूजा आमची झाली आहे. मग आम्ही खाली चाललो आहे, खालच्या देवंतांचं वगैरे दर्शन घेण्यासाठी, थोडं विश्रांती घेण्यासाठी चाललो आहे. आणि आता 11, 11:30 वाजता वर आरती सुरू होणार आहे. मग आम्हाला भटजी म्हणलेत की तुम्ही तोपर्यंत विश्रांती वगैरे घेऊन घ्या आणि मग तुम्ही वर आरतीला या 11 वाजता, 11, 11:30 वाजता वर आरतीला या, सुरू होईल आरती म्हणून त्यांनी सांगितलं आहे मला. मग आम्ही आता चालू थोडीशी विश्रांती घेण्यासाठी. आमचे सगळे पाहुणे पण सगळे खालीच आहे आणि देवाचे खूप मंदिर पण आहे. परशुराम मंदिर एक आहे खाली. मग सगळ्यांचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही थोडीशी विश्रांती वगैरे घेऊन इथं दगडाला हात लावून बसल्यावर तुमची मनोचित कामना जी काय असेल ते खाली रुपये वगैरे ठेवून तुमची इच्छा वगैरे जे काय असेल ते पूर्ण होते. जेवणाच्या हॉलमध्ये आलेलो आहोत. हा सगळा पूर्ण तुम्हाला जी पाठीमागे जे हॉल दिसतोय हा सगळा जेवणाचा हॉल आहे, सगळा जेवणाचा मंडप आहे. मग इथं 11 ते 11, 11:30 वाजता जेवण, इथं जेवणाची वेळ आहे. इथली जेवणाची वेळ इथं सुरू होते आणि 2-3पर्यंत जेवणाची वेळ असते. 1 2, 2-3 तास असते. खूप छान जेवण असतं, खूप छान प्रसाद असतो इथं. तुम्ही इथं कधी आला तर इथं खालच्या साईडला इथं येऊन जावा. परशुरामाचं पण इथं मंदिर आहे. इथं खूप छान दर्शन होतं आणि व्यवस्थित होतं सगळं. चला आपण आता पुढचं कार्य बघूया. परशुरामाचं मंदिर आहे, आपण चला परशुरामाचं दर्शन घेऊया. आज परशुरामाचं दर्शन घेतलं आहे आणि आपण अशी इथनं पाठीमागनं प्रदक्षिणा घालतोय. आणि हा जो तुम्हाला कुंड बघायला भेटत आहे तर हा कुंड आहे, नदी तीर्थाचा कुंड आहे हा. ते माहूरगडावर खूप स्वच्छता वगैरे पण खूप छान केलेली आहे इथल्या लोकांनी. खूप पुजाऱ्यांनी वगैरे आम्हाला खूप सांगितली, इथली माहिती दिली. खूप छान वाटलं बघून वगैरे करून. पूजा वगैरे पण खूप छान त्यांनी आमच्याकडनं करून घेतली. खूप छान वाटलं इथं येऊन. ही तांबूल बनवायची पद्धत आहे, असं तांबूल बनवतात माहूरमध्ये. तांबूल असं बनवत आहे. हे दुकानाचं नाव आहे. तर आत्ता इथं सगळे गुरुजी वगैरे सगळेजण इथं सगळेजण बसले आहे पूजेसाठी. आता चंडी याग इथं सुरू होत आहे. सगळे गुरुजी लोक चंडी हा हवन वगैरे करणार आहे तिथं. आणि हे गुरुजी आहेत तिथं आहुती द्यायला बसलेत आणि हे हवन सुरू झालं आहे. चंडी याग खूप मोठ्या उत्सवाने साजरा करतात. सगळे गुरुजी लोक असतात तिथं चंडी यागासाठी. आम्ही रेणुका मंदिरातून आत्ता आलो आहे. मग आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं आणि प्रवास पण खूप छान झाला. मध्ये आधी ट्रॅफिक वगैरे खूप होतं, पण आम्ही व्यवस्थितपणे आमच्या भक्तनिवासमध्ये आलो आहे. आता भक्तनिवास आमचा टायमिंग होता 2पर्यंत होता. आता तो तो टायमिंग आमचा पूर्ण झाला आहे. आता 2:15 वाजलेत. मग आम्ही आता निघत आहे सगळे. मॅनेजरकडं चावी दिली, मग त्यांनी सांगितलं तुमचा 2पर्यंत टायमिंग आहे दुपारचा आजचा. मग आम्ही त्यांना चावी देऊन आमच्या आम्ही निघणार आहोत.